नेते, पोलीस आणि प्रशासनाचे वाल्मिक कराडशी साटेलोटे. बीड जिल्ह्यातील चव्हाट्यावर आलेले गुन्हे हे हिमनगाचे केवळ टोक, सखोल चौकशीची गरज, बीड जिल्ह्यातील जनतेची मागणी. Santosh Deshmukh हत्येच्या तपासणीसाठी SITची स्थापना. IPS Basavaraj तेली यांच्या नेतृत्वाखाली होणार तपास. खरेदी विक्री थंडावल्याने महसूल घटला. डिसेंबरपर्यंत शासनाला 39,766 कोटीचा महसूल. पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेना, दिल्लीत निर्णय होणार का? ठाणे, रायगड, नाशिकसह 11 जिल्ह्याच्या नियुक्त्या रखडल्या. खाद्यतेल 30 टक्क्यांनी भडकले, 60% पामतेलाचा खप, आवक 10 टक्क्यांनी घटली. siddhivinayak आच्या दर्शनाला भक्तांचा महापूर. नववर्षानिमित्त दर्शनासाठी भाविकांच्या रांगा, लाखो भाविकांनी घेतले दर्शन. 31stला मुंबईतील चालकांवर 89 लाखांचे चालान. 11.17 लाख कोटींचे नवे प्रकल्प घेणार गती. राज्यात रोजगार निर्मितीबरोबरच वित्तीय वाढ, पायाभूत सुविधा, जीवनमान उंचवण्यास होणार मदत. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. प्रकृती बिघडल्याने Walmik Karad ऑक्सिजनवर, आजारी असल्याचे कारण दाखवून चौकशी लांबवण्याचे प्रयत्न. राज्यात डिजिटल क्रॉप सर्वेक्षण शेतकऱ्यांसाठी बंधनकारक. 45,000 सहाय्यकांचे सहकार्य, त्याशिवाय पीक कर्ज, नुकसान भरपाई मिळणार नाही. विठ्ठल रुक्मिणी मंदिर फळाफुलांनी सजले. 300 किलो फुलांचा तर 5,000 संत्र्यांचा सजावटीसाठी वापर. मस्साजोग सरपंच Santosh Deshmukh हत्याकांडातील 3 आरोपी फरार. आरोपींच्या अटकेच्या मागणीसाठी मस्साजोगच्या ग्रामस्थांचे जलसमाधी आंदोलन. बोर्डाची पावले कॉपीमुक्तीच्या दिशेने. 51,000 विद्यार्थी घेणार कॉपी न घेण्याची शपथ. उबाठाच्या कार्यपद्धतीत बदल आवश्यक, भास्कर जाधव यांचे वक्तव्य. ऑस्ट्रेलियाचा सराव, टीम इंडियाची विश्रांती. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीसाठी सिडनीत उद्यापासून 5वी कसोटी. ऑस्ट्रेलियाने निवडला वर्षातील सर्वोत्तम कसोटी संघ. jasprit bumrah कर्णधार, जयस्वालचाही समावेश. MPSC राज्य शासकीय सेवेतील विविध पदांच्या भरतीसाठीच्या कमाल वयोमर्यादेत एका वर्षाने वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. त्यामुळे आता महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त परीक्षा तसेच गट क परीक्षेच्या पात्र ठरणाऱ्या उमेदवारांना नव्याने अर्ज भरण्याची संधी मिळणार आहे. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी केंद्राकडून शेतकऱ्यांना गिफ्ट. DAP खताची पिशवी आता केवळ 1350 रुपयात मिळणार. नक्षलवाद हा गडचिरोली जिल्ह्यासाठी भूतकाळ असेल असे सांगत भविष्यात औद्योगिकरणाच्या माध्यमातून हजारो तरुणांना मिळणार रोजगार, devendra fadnavis यांचा विश्वास. नववर्षाची सुरुवात निर्देशांक वाढीने. सेन्सेक्स 368, निफ्टीत 98 टक्क्यांनी झाली वाढ.